रामकृष्ण हरी मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज फोन करून मला आपल्या सबस्क्रायबरनी जी घटना सांगितली एक, ती घटना तुमच्याबरोबर सांगतो. फक्त त्यांचं नाव ते म्हणले सांगू नका बाबा, म्हणलं आपलं काही इमानदारीने नाव नाही सांगत काय नाही, बाकी आहे ती वस्तुस्थिती सांगतो. आणि विशेष म्हणजे घटना इतकी इंटरेस्टिंग आहे की आपल्या चॅनलमुळं गडी सुधारला आहे बुवा, ही आता मला आपल्याला लई समाधान तुम्हाला सांगतो. जवळ आपला पार हॉस्पिटलमध्ये नेत नाही ना तवर आपला कार्यक्रम राबवायचा कार्यक्रम चालूच राहणार, तुम्ही काळजी करू नका. धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातून बबन डोंगरे नावाचा तरुण. आता हा तरुणाचं वैशिष्ट्य असं आहे की बारावी झाली त्याची, आर्ट साईडनी ॲडमिशन बी घेतलं त्यांनी, तालुक्याला जाऊन येऊन करायचा. पण ती घरची आर्थिक परिस्थिती, पाऊस नाही, आईवडील <coughs> दुसऱ्याच्या शेतात राबायचे, कुठं वाट्या तोट्याने करायचे. ह्या जो बबन आहे ह्याच्या डोक्यात एक आयडिया नेहमी असायची की बाबा ही परिस्थिती आहे ना, मग आई आपली शेळ्या पाळ कोंबड्या पाळ असं चालू असं, ही परिस्थितीला आपल्याला काहीतरी करता बा, आपल्याकडे हिंमत आहे, रग आहे, काहीतरी करायची इच्छा त्या पोराची भयंकर. अशी हजारो तरुण आहेत तुम्हाला सांगतो, लग्न बिग्न काय झालेलं नव्हतं. मला ह्या जिथं आर्थिक संपन्नता नाही, मग कामाची शक्यता कमी आहे, चार दोन दिवस मिळलं तर दोन दिवस मिळते, दोन दोन दिवस काम मिळलं तर सहा दिवस मिळत नाही. आपण काहीतरी वेगळं त्या पोराने धाडस बांधलं. तो बबन डोंगरे हा तिथून डायरेक्ट त्यांनी पुणा शहर गाठलं. पुण्या शहरचा चाकण परिसर जो आहे, M I D C area आहे बघा, त्या चाकण परिसरात तो आला. शिक्षण बिक्षण सोडून दिलं त्यांनी, मला नको शिकून आता लय डोक्याला ताण नाही व्हायचा, चार पैसे कमवायच्या मागं लागू. त्यांनी ड्रायव्हिंग लायसन काढलं. गावाकडे बी तसं ते पिकअप बिकअप शिकून घेतला होता त्यांनी, आधी ड्रायव्हिंग यायला लागली, इथं आल्यावर ड्रायव्हिंग लायसन काढलं. मग त्याची इच्छा होती की बाबा नोकरी करूस तवर पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी किंवा तुमचा मुंबई हायवे, चाकण परिसर, इंडस्ट्रियल एरिया ह्या ठिकाणी आपण स्वतःचा व्यवसाय म्हणून रिक्षा चालवायची. दुसऱ्याची रिक्षा भाड्याने घेतली, पैसे साठा साठवले, स्वतःची रिक्षा घेतली, हप्त्यावर घेतली पण घेतली, कारण त्याला कुठलं व्यसन नाही, काय नाही काय नाही. बाकीच्या रिक्षावाल्यांच्यात गेला, त्या रिक्षावाले त्याला आयडिया त्यांना शिफ्ट कधीची असतात, समजा बारा आठ असली, आठ चार असली, आठ चार म्हणलं की चार साडेचार लेबर सुटतात. मग त्या कंपनीतून ते चार साडेचार लेबर घ्यायचं की त्यांच्या घरी सोडायचं ह्याच्या ते, असं त्यांनी कष्टाने बुवा आपलं इमानदाराने सुरुवात केली. शी जी रिक्षाचा धंदा करता करता त्यांनी ती रिक्षा फेडली. त्याच्यानंतर अडीच लाख रुपये किमतीची अर्धा गुंठा जागा घेतली. मला स्वतःचं कंस्ट्रक्शन हा येड्या बांधायचं त्याच्यात. त्यांनी आपलं पात्र्याचं एक घर बी त्याच्यात बांधलं. घर झालं ह्याच्या पुढं घर झालं, सिटीत घर म्हणजे काय ती काय किंमत आहे तुम्हाला माहिती नाही, लय जबरदस्त.
म्हणला जाऊन दे आपलं गरिबाचं आहे असं. पोरगा एकदम दुरीत. तिथून त्यांनी गावाकडच्याला म्हणला घर झालं माझं सगळं झालं व्यवस्थित. मग घरचे म्हणले आता तू बावीस तेवीस झालं, आता काय लग्न काय हरकत नाही. त्यांच्या समुदायातली एक मुलगी, तिचं नाव सविताबाई. त्या सविता ती पोरगी बी गरिबीत वाढलेली आणि गरिबाचं दुःख काय आहे आणि गरिबीची जाण काय आहे ही त्या पोरीला चांगली माहीत. त्या पोरीनी पाहुण्यातला जे माहीत होता हा बी दिसायला गोरा गोमटा. त्यांचं लग्न व्यवस्थित झालं. तिथं ते राहायला आले त्या खोलीमध्ये. प्रपंचाचा सुरुवात झाली, सोन्यासारखी दोन मुलं झाली. काळ सरकत होता. आता शे एवढं सगळं चांगलं असताना त्यांनी मध्ये म्हणले ओला उबेरची गाडी घेऊ आपण. ओलाची गाडी घेतली, पण ते दोन्ही धंद्याच्या त्यांचं लक्ष जायला लागल्यामुळे ती गाडी हे करून टाकली. ती बाई, ते सविताबाई जी आहे ते बबनला म्हणली की मी पण घराला थोडाफार हातभार लावते. काय तुम्ही एकटेच कमावताय, आपल्याला थोडं कर्ज आहे, आपण घरात वस्तू भाड्याने घेतो, असं करतो. धंद्याचं कसं आहे, मध्ये करोना पिरियड होता, त्याच्यात थोडं कर्ज बी झालं होतं त्यांच्यावर. धंद्याचं असंच असतं, कधी सुफाळ जातं आणि कधी कधी लय ताण करीत. म्हणले चालतंय तू का. मग तिथं लेडीज कंपनी होती, ते खेळणे वगैरे बनवायची, अनेक महिला जायच्या, ती महिला कामाला जायची. आता विषय असा झाला की हा जो रिक्षावाला आहे बबन, हा याचं काम चालू असताना त्यांच्याच नात्यातली एक बाई, ती एका कंपनीत कामाला होती, तिच्याबरोबर अजून तीन महिला असायच्या. मग आता ती काय करायची, शची म्हणली आता दुसऱ्याची रिक्षा सांगूस तर फिक्स तुमचीच गाडी ठेवते, न्यायला आणायला येत जात, एवढा एवढा महिना आम्ही तुम्हाला देऊ, असं तसं चालते हो मला, माझा धंदाचे नेतो तुम्हाला. ही थोडी जास्त बोलायची का तर नातेवाईकापैकी होती, पण ती होती विधवा आणि तिला बी दोन मुलं होती. पण बाई एकदम देखणी आणि टचका. आता त्यांनीच सांगितलं बा मला, मी काय माझ्या मनाशब्द नाही, टचका. तो मला लई टचका म्हणला, बरं म्हणलं ठीक आहे. पुढं काय झालं म्हणला, ही नजरेतून ह्याच्यातून जाणवायचं म्हणला की बा तिचे काय एक रुपयाची अपेक्षा नव्हती माझ्याकडून, काय नाही, फक्त शारीरिक सुखासाठी त्या बाईने ह्या बबनला थोडं हे केलं. आणि ह्याची बायको इतकी सोन्यासारखी असताना बी ह्याच्या आतला, मी तुम्हाला सांगत असतो, पुरुषाच्या आत एक पुरुष असतोच, तुम्हाला सांगतो. एवढा प्रपंच स्वरात असताना त्याचा काय कंट्रोल राहिला नाही. त्या बाई, त्या बाईची फिगर, त्या बाईचं दिसणं, ह्यानी आत्मानात गेलं, आईला ती बेडवर किती मजा येईन बुवा, आणि त्याच्यातच गुंतलं बघा ती. मग ह्या बाबांनी काय केलं, त्या बाईचा संबंध चालू केले. त्या बाईचं वैशिष्ट्य असं होतं की ती चार पाच म्हणजे आपण एखादी गाडी नाही का दोन चार फिरून माघारी ती, असा तिचा कार्यक्रम होता. ती एखादा घ्या घ्यायचा जवळ काही दिवस ठेवायचा, जाऊन दे गाडी म्हणायचा, लगेच दुसरा तिसरा, म्हणजे चंचल मनोवृत्ती असा विषय होता. ह्यांना वाटतं आम्हाला फ्रेशच मिळाली बुवा, आता काय इथं मारत खुश, असं काही नसतं. कदाचित तुम्हाला माहीत नसेल पण जग फार वेगळं आहे. आता हे सगळं चालू असताना चार पाच सहा महिने गेले, ह्याला आता पुराला लागला. ह्याच्यात एक परिस्थिती त्यांनी असं सांगितलं की ही बाई सेक्सच्या बाबतीत फार ॲक्टिव्ह होती, फार म्हणजे अनुभवी त्याला म्हणायचं बाबा. आणि आमची बायको म्हणला ते कामं दमून यायची, तिचा काय लय इंटरेस्ट असायचा, ती आपली शांत झोपायची. तिथं लय गरीब, माझं लक्ष अख्खं या बायकडं, बायकोकडं जरा दुर्लक्ष. बायको बिचारी आपला प्रपंच पोरं ही ह्याच्यात, कारण ती चांगलीच होती, तिचा विषयच नाही. त्याच्यात ती गुरफाटली गेली, पण दमून यायची. तिचं तिचं म्हणजे त्या माऊलीचं बी म, प्रपंचाचं लय वाईट आहे, प्रपंचाचं अं, गडी बसवण्यासाठी ती आतबाईची. पण त्यांचा सेक्स इकडं घरी कमी झाला आणि इकडं वाढला, बरं वाढू द्या आता. हे एवढं सगळं झाल्यावर म्हणला मी रिक्षात, आम्ही दुपारच्या पार गेलो, कस्टमर नसतं, दुपारच्या पार दोन तीन रिक्षावाले आम्ही बसलो की मामा तुमचं कलम तीनशे दोन लावायचो, स्टोरी काय काय स्टोरी, आम्ही हसायचो किंवा हे करायचो, आम्हाला तर एन्जॉय म्हणून दुपारचं, असं त्यांनी मला सांगितलं. एवढं करता करता मला तुमच्या काय ज्या स्टोऱ्या आहेत ना त्याच्यातून तुम्ही <coughs> अनैतिक समाजाच्या विरोधात सांगताय ना, ते आम्ही ऐकल्या, ते आमच्या डोक्यात बसलं. माणसांचं अनेकांचा फोन येतो, तुम्हाला सांगतो की लोकांचा फरक पडतोय, लोक लय आता ही नादाला लागत नाहीत, थोडं जीवाकडं प्रपंचाकडं मुलाबाळाकडं लक्ष देतात, हे खरं आहे. आणि ते म्हणला ते बाईचं माझं खडकं चालू, पण मला वाटत नव्हतं की असं काय होईल. आणि मी तुम्हाला सांगितले ना, संबंध चालू झालं की काहीतरी होतं, आता याचं काय झालं म्हणून ही कवा गारबाडलं बघा. एक दिवस म्हणला आमचं लॉजवर एका जायचं ठरलं, ती संध्याकाळची आली सहा साडेसहा वाजता, आम्ही लॉजवर गेलो, रिक्षात तिला बसून नेली. सात वाजता थोडा अंधार पडला होता, त्या रिक्षात एक माणूस म्हणला आमच्या मागून यायचा. मला जाणवतं हा माणूस पाठलाग करतो, पण मी लगेच काय लक्ष दिलं नाही. रिक्षावाल्याची नजर फार शार्प असते. तो माणूस यायचा, त्याकडे मोबाईलात असं बोटं घातल्यासारखा करायचा, अं, परत खाली बघायचा. तो माणूस काढत होता फोटो यांची, तुम्हाला सांगतो. हा वर गेला, त्या लॉजमध्ये गेला तरी फोटो, लॉजमध्ये बाहेर का आला तरी फोटो, दोघांचे एकत्रित फोटो काढले त्यांनी. लॉजवर जाताना लॉजचं फोटो काढले, हे काढलं, फोटो तरी काढून ठेवले. ते जसे बाहेर आले आणि हे बबन म्हणला मी काय बघितलं, त्या माणसाने जसं ह्या बाईकडे बघितलं आणि बाईने त्याकडे बघितलं, ती बाईचा तापली ना जरा. हा काय म्हणला नाही, एक नाही दोन नाही, काय बरं चाललंय का एवढंच म्हणला फक्त. ती बाई निघून गेली बा. विषय असं आहे, आईला म्हणला काहीतरी काळीबीर आहे बरं का. आता रिक्षा ड्रायव्हर कसं असतं, ह्या बोळीतून शिर त्या बोळीतून, ती लय हुशार राहतात. तुम्हाला सांगतो की मेंदू त्यांचा तल्लक असतो, बुद्धी शार्प असते. हा की बरोबर दोन बोटावकट बसावतात, दोन चाका म्हणलं तरी चालवणार, असा विषय असतो त्याच्या डोक्यात. अरे म्हणला काहीतरी गंमत आहे याची, ओळखीचं आहे का? मग ह्या तिला म्हणला ओळखीचं आहे का? नाही, ते आमच्या पूर्वी शेजार राहायला होते, असं ते उडाउडीची उत्तर द्यायला लागली. योगायोगाने म्हणला विषय असा झाला की दोन चार दिवस गेले, हा माणूसच त्याला भेटला तिथं मग रिक्षा स्टँडवर.
म्हणलं ह्या बघा तुमचं आमचं काय वाकडं नाही, काय नाही काय नाही, पण एक माझं वाक्य ध्यानात ठेवा, हा विषय लवकरात लवकर तुम्ही सोडून द्या, नाही तर तुमचा बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि मी स्वतः बरबाद झालो आहे असं त्यांनी सांगितलं. बाबा माझं काय नाही म्हणलं तुमच्या मनावर. ही त्या आपला जे बबन आहे ना आपला सबस्क्रायबर, त्या बबनची टुपच पिटली. आयला नाही मला म्हणत होतं बा ही काहीतरी होतं, काय नेमकं विषय म्हणला लाख दीड लाखाला मेलो म्हणला. आणि शेवट बरोबर झालं, केसची धमकी दिली आणि माझा मी पळावला लांब पण गेलो. म्हणजे त्याचा असा विषय झाला. शिव मला आपलं तर काय अजून हे केलं नाही पण थोडी पाहुणे बी आहे, पण ह्यांनी डोक्यात घेतलं बबननी, गुढीत राम राम, पुढं लय टेन्शन घ्यायला नको, काय व्हायला नको. ते आपलं त्यांनी तिला टाळायला सुरुवात केली आणि तिने पण काही जास्त व तू येच असा विषय नाही. तिला कसं असतं, सखा नाही तर तुका, तुका नाही तर बिका, त्याचा असा विषय असतो. तिथं लय डोक्याला ताण नाही घ्यायचा. तिने शिव म्हणला जाऊन देऊ गाडी बा, आपल्याला नको बाबा. मग शिने टाळायला सुरुवात केलं, तिने टाळायला सुरुवात म्हणली काय सध्या आम्हाला लय टेन्शन सध्या असतं तशी, आपली लक्ष्मी बरी, आपलं गर्भलं, आपली पोरं, ह्या बाबांनी विषय सोडून दिला तिला त्याचा. काही दिवसानंतर जो माणूस त्याचा भेटला ना त्याला, त्या बाबांनी त्याचा आभार मानलं की तुझ्यामुळं आज मी मामा तुमचा मला फोन करून सांगत होता, मामा तुमच्या व्हिडिओमुळं मी सुधारलो, पण माझा नक्की काहीतरी गेम झाला असता. बऱ्याच जणांची वेटिंग होतं तिथं, बऱ्याच जणांचं होतं. आणि एखाद्याचं कसं असतं, लोकं संकीत काय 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 काहींचं आईला माझं एवढं रिस्पॉन्स देणारं सामान यांनीच माझं सामान यांनी पळवलं का, ती सामान राहिलं बाजूला याचाच काटा काढतो. अहो लय मर्डर होत्यात, काही होतंय ती बरं झालं त्या नकोच आपल्याला असा विषय. ज्यांचा अजून बी चार दोन तास मनात हाय सोडू का नको सोडू, सोडून टाका माझा आहे का तुम्ही, काय माझ्या नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये तुमचा जीवाला धोका आहे आणि ही जग परत नाही. हा तुम्ही गेला जग बुडालं, काय नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं त्या आपल्या बबनचं बी मनापासून आभार की बुवा त्यांनी विषय कट केला आणि एखादी हत्या किंवा काहीतरी घटना व्हायची वाचली. पोलीस प्रशासनावर बी इतका भयंकर ताण आहे, त्यांचा थोडा ताण कमी झाला असा विषय. कारण वरिष्ठ काय करतात, वरून फोन करणार, ऑर्डर सोडणार, तीन जागा तुटते पोलिसांनी तुम्हाला सांगतो. आणि त्या मानसिक प्रेशरमुळे बऱ्याच पोलीस पोलिसांना ते चरबी सुटणार, बऱ्याच पोलिसांना ते बी पी होणार, डायबिटीस होणार, काय करता येत नाही. कारण पोलीस प्रशासनामध्ये तीन वाक्यालाच महत्त्व असतं, एक ऑर्डर, दोन ऑर्डर आणि तिसरी पण ऑर्डरच. ऑर्डरच्या पुढं काय नाही महाराज, नातं नाही, गोतं नाही, मित्र नाही, कुत्रं नाही, काही नाही. ऑर्डर म्हणजे फॉलो करणं म्हणजे फॉलो करणं. त्यामुळं आपल्या पोलीस दलाला पण सहकार्य करा. काय कुठं घडलं ना तुम्हाला पोलीस काय नाही, कोर्टाचा आदेश, सुप्रीम कोर्टाचा, काही घटना घडू काय घडू पोलिसांना मदत केली पाहिजे. तुम्हाला अजिबात पोलीस त्रास देणार नाही. अपघात झाला तरी हॉस्पिटलमध्ये पोहोचवा. तुम्ही कुठं जर एखादा खून पाहिला, करता पाहिला ना, तुमचं नाव सुद्धा गुप्त पोलीस स्टेशनला सांगा. असं माझं तुम्हाला वैयक्तिकमध्ये काय होत नाही कोणाचा गुन्हेगारी आपल्याला कमी करायची. बाग कसा वाटला तुम्ही लाईक करणार आहेच हे मला माहिती आहे. रामकृष्ण हरी.